काळाची समज. काळाचे तीन भाग आहेत. जो घडून गेला तो भूतकाळ, जो चालू आहे तो वर्तमान काळ आणि जो येणार आहे तो भविष्यकाळ. असे काळाचे तीन प्रकार आहेत, तीन भाग आहेत. जो घडून गेला त्याला भूतकाळ म्हणतात, जो चालू आहे, जो आता सध्या चालू आहे त्याला वर्तमान काळ म्हणतात आणि जो येणारा आहे तो भविष्यकाळ असतो. आज सोमवार आहे. आज हा शब्द वर्तमान काळ दाखवतो. आज हा शब्द वर्तमान काळ दाखवतो. उद्या माझा वाढदिवस आहे. उद्या, उद्या हा शब्द भविष्यकाळ दाखवतो. काल आजीने मला गोष्ट सांगितली. काल हा शब्द भूतकाळ दाखवतो. काल आजीने मला गोष्ट सांगितली. काल हा भूतकाळ असतो. उद्या असते वर्तमान भविष्यकाळ आणि आज हा शब्द वर्तमान काळ दाखवतो. काळ समजण्यासाठी दिनदर्शिका म्हणजेच कॅलेंडर, शाळेचे वेळापत्रक इत्यादी साधनांचा उपयोग होतो. आता काळ समजण्यासाठी आपण दिनदर्शिका वापरतो, त्याला आपण कॅलेंडर असं म्हणतो. प्रत्येकाच्या घरी कॅलेंडर असते, त्यामध्ये आपल्याला दिवस काळ समजतात. शाळेचे वेळापत्रकसुद्धा इत्यादी साधनांचा आपल्याला उपयोग होतो. आता शाळेचे वेळापत्रक कसं, आज कोणकोणते तास आहेत, त्याच्यानंतर दुपारी कोणते तास आहेत, तर हे तासिकासुद्धा आपल्याला ह्याच्यावरून काळ आपल्याला समजतो. सांगा पाहू, दिनदर्शिकेचा उपयोग आपण कोणकोणत्या कामांसाठी करतो? आता दिनदर्शिकेचा वापर आपण काळ समजण्यासाठी, त्याच्यानंतर सण वार आज काय आहे, तर ह्या गोष्टीसाठी आपण दिनदर्शिकेचा वापर करत असतो. दिनदर्शिकेचे पान तुम्ही केव्हा आणि का बदलता? तर दिनदर्शिकेचे जे काय पान आहेत, तर महिना संपल्यानंतर आपण दिनदर्शिकेचा पान बदलत असतो. उदाहरणार्थ ऑगस्ट महिना आहे, हा ऑगस्ट महिना संपल्यानंतर आपण दिनदर्शिकेचा पान बदलतो. तर महिना संपल्यानंतर दिनदर्शिकेचा पान बदलला जातो.
दिनदर्शिकेतील अंक काय सांगतात? आता दिनदर्शिकेमध्ये अंक असतात, 1, 2, 3 जे काही अंक असतात तर ते आपल्याला तारीख दर्शवतात. दिनदर्शिकेमधले जे अंक आहेत ते आपल्याला तारीख दर्शवतात. म्हणजे आज कोणती तारीख आहे, 6 तारीख आहे, 7 तारीख आहे, जी काही तारीख आहे ते आपल्याला तारीख दर्शवण्यासाठी ह्या अंकांचा उपयोग होतो. तारीख, महिना, वर्ष हे सुद्धा अंक दर्शवतात. माहीत आहे का तुम्हाला? तर या ठिकाणी मूर्ती, नाणी, खापराचे तुकडे असे चित्र दाखवलेले आहेत. इतिहास विषयाचा अभ्यास करताना काळ समजून घेणे गरजेचे असते. इतिहास या विषयाचा अभ्यास करताना काळ समजून घेणे खूप गरजेचे असते. एखाद्या ठिकाणी इमारतीचा पाया खोदताना काही वेळेस जुन्या मूर्ती, नाणी, खापराचे तुकडे इत्यादी वस्तू आपल्याला सापडतात. या वस्तू कोणत्या काळातील आहेत त्याचा अभ्यास केला जातो. अशा अभ्यासातून त्या वस्तूंचा काळ समजतो. आता काही वेळेस पेपरला वगैरे बातमी येते वर्तमानपत्रामधून की ह्या ह्या ठिकाणी जुन्या मूर्ती, नाणी, खापराचे वस्तू वगैरे सापडलेत, तर त्यावेळेस ते शोधले जातात आणि ते कोणत्या काळातील आहेत तर ते आपल्याला तिथे जे काही शोध मोहिमेचे जे काही हे असतात तज्ज्ञ लोक, ते शोधून सांगतात की हे कोणत्या काळातील वस्तू वगैरे आहेत. जरा डोके चालवा. आजचे वर्तमानपत्र दुसऱ्या दिवशी जुने होते. आजचे जे काय वर्तमानपत्र आहे हे उद्या जुने होते, परंतु एखादी गोष्ट आठवली नाही तर आपण पुन्हा जुनी वर्तमानपत्रे शोधून त्यातून पाहिजे असलेली माहिती मिळवतो. समजा एखाद्या वर्तमानपत्रामध्ये एखादी बातमी आलेली असेल, तो वर्तमानपत्र 2-3 दिवसा अगोदरचा असेल, महिना अगोदरचा असेल, वर्षा अगोदरचा असेल, ते आपल्याला शोधून आपल्याला ती बातमी शोधता येते किंवा ती माहिती आपण मिळवू शकतो. म्हणजेच आजचे वर्तमानपत्र उद्या इतिहास सांगणारे महत्त्वाचे साधन बनणार आहे. तर यातूनच आपल्याला लक्षात येते आजचे जे काय वर्तमानपत्र आहे हे उद्या येणाऱ्या काळामध्ये आपल्याला इतिहास सांगणारे महत्त्वाचे साधन बनते.
सांगा पाहू, काळ मोजण्यासाठी कोणत्या साधनांचा अभ्यास करावा लागतो? आता काळ मोजण्यासाठी आपण वर्ष असेल, दिवस असेल, महिने असतील, हप्ता असेल, तर ह्या गोष्टीचा आपण वापर करतो. काळ समजण्यासाठी आपण त्याचे विभाजन करताना सेकंद, मिनिट, तास, दिवस, रात्र, पंधरवडा, महिना, वर्ष अशा प्रकारे करतो. तर काळ समजण्यासाठी आपण काय करतो? सेकंद, मिनिट, तास, दिवस, रात्र, त्याच्यानंतर सप्ताह, पंधरवडा, महिना, वर्ष अशा पद्धतीनं त्याची रचना आपण करत असतो. असा काळ आपणास मोजता येतो. घटिकापात्र, घड्याळ, दिनदर्शिका ही काळ मोजण्याची साधने आहेत. तर अगोदरच्या काळामध्ये घटिकापात्र या साधनाचा सुद्धा काळ मोजण्यासाठी उपयोग होत होता. त्याच्यानंतर वाळूचे घड्याळ, तुम्ही एखाद्या चित्रपटामध्ये वगैरे पाहिलेले असेल वाळूचे घड्याळ. तर हे वाळूचे घड्याळ इथे दाखवलेलं आहे चित्रामध्ये, ते पहा. त्याच्यानंतर दिनदर्शिका, कॅलेंडर, जे आपण आज वापरतो, तर हे काळ मोजण्यासाठी हे साहित्य, हे साधन वापरले जातात. माहिती आहे का तुम्हाला, 14व्या शतकात युरोपमध्ये वाळूच्या घड्याळाचा उपयोग होऊ लागला. 14व्या शतकामध्ये युरोपमध्ये ह्या वाळूच्या घड्याळाचा वापर होऊ लागला. यात एका लाकडी चौकटीत एकमेकांना जोडलेले काचेची दोन भांडी असतात. त्या भांड्यांना एका भांड्यातील वाळू दुसऱ्या भांड्यात जाऊ शकेल अशी छिद्रे असतात. एका भांड्यात बारीक कोरडी वाळू घालून त्या भांड्याच्या छिद्रावाटे ती सर्व वाळू एक तासात खालच्या भांड्यात पडेल अशी त्याची रचना केलेली असते. म्हणजे ह्याची रचना कशी असते, वरच्या भांड्यामध्ये जर वाळू टाकली तर त्या छोट्याशा छिद्रामधून ती वाळू खाली यायला एक तास लागतो. अशा पद्धतीने त्या वाळूच्या घड्याळाची रचना केलेली असते. मग पूर्ण वाळू खाली आल्यानंतर एक तास होतो, परत त्याला पलटून ठेवल्यानंतर दुसरा तास तिथून सुरू होतो. तर अशा पद्धतीनं या घड्याळाची रचना केलेली आहे. अशा तऱ्हेने एक तासाचा कालखंड मोजण्यात येत असे. ही घड्याळे भारतातही वापरत होती.
करून पहा. भूतकाळातील आणि वर्तमान काळातील छायाचित्र खाली दिलेल्या चौकटीत चिकटवा. भविष्यकाळाच्या चौकटीत तुम्ही 20 वर्षानंतर कसे असाल याचे कल्पनाचित्र काढा. तर या ठिकाणी तुम्हाला करून पाहायचं आहे. तुम्ही लहानपणी कसे होतात त्याचा लहानपणीचा एक फोटो या ठिकाणी चिकटवा, जो भूतकाळातला असेल. आता लहानपणी म्हणजे तुम्ही पहिलीला असेल, पहिलीचा फोटो येथे लावा. त्याच्यानंतर मी सध्या असा आहे म्हणजे आत्ता वर्तमान काळात म्हणजे आत्ताचा फोटो इथे लावायचा. आणि मी 20 वर्षानंतर असा असेन कल्पनाचित्र. आता 20 वर्षानंतर तुम्ही कसे असाल त्याचा कल्पनाचित्र तिथे एक लावायचा, म्हणजे कल्पनाचित्र करायचं तुमचं. सांगा पाहू, आपण काळाचे भाग वेगवेगळ्या पद्धतीने का पाडतो? तर काळाचे भाग आपण वेगवेगळ्या पद्धतीने का पाडतो? तर व्यवहाराच्या सोयीसाठी आपण काळाचे भाग वेगवेगळ्या पद्धतीने पाडत असतो. रोजच्या व्यवहाराच्या सोयीसाठी आपण काळाचे भाग वेगवेगळ्या पद्धतीने पाडत असतो. उदाहरणार्थ, आला, थोड्या वेळापूर्वी, थोड्या वेळानंतर किंवा आज, काल, उद्या या शब्दांचा उपयोग करताना आपण नकळत मनातल्या मनात काळ मोजत असतो. आपण काय शिकलो? व्यवहाराच्या सोयीसाठी आपण काळाचे भाग पाडतो. आत्ता, थोड्या वेळापूर्वी किंवा नंतर असे शब्द वापरताना आपण नकळत काळ मोजत असतो हे आपण शिकलो. काळ समजण्यासाठी घड्याळ, दिनदर्शिका, शाळेचे वेळापत्रक इत्यादी साधनांचा उपयोग होतो हे आपण पाहिलोत. काळाचे विभाजन करताना सेकंद, मिनिट, तास, दिवस, रात्र, आठवडा, पंधरवडा, महिना, वर्ष असे भाग करतात हे सुद्धा आपण पाहिलं. जुन्या वस्तू किंवा इमारती, नाणी, मूर्ती, खापराचे तुकडे किंवा परिसरातील ऐतिहासिक वास्तूंमुळे काळाची समज येते. गावाचा, परिसराचा इतिहास समजण्यास मदत होतो हे सुद्धा आपण पाहिलो.